So guys, good evening. आता मी चाललो आहे मेहसाणाला, Gujarat, अहमदाबादच्या पुढे चाललो आहे. तर मला जेवढं दाखवता येईल तेवढं तुम्हाला दाखवतो. आता मी असंच टाईमपासमध्ये ब्लॉग शूट करतो आहे. सो let's see हा ब्लॉग कसा होतो आहे. आता मी बोरिवलीवरून बस पकडली आहे आणि आता जाणार आहे सकाळी. आता माझी बस होती पाच सहा पाच साडेपाचची बस होती बोरिवलीवरून आणि ही पोचणार आहे आता साडेपाचला सकाळी मॉर्निंगला. तर तुम्हाला दाखवतो. आणि इथे ट्रॅफिक झाली आहे, त्याच्यामुळे थांबली आहे, त्यामुळे दाखवतो. हे असं मी एक सिंगल बेड असं बुक केलेलं आहे. हे बघा, असा बेड आहे. बाजूला असे कर्टन्स लावलेले आहेत. इथे ट्रॅफिक झाले, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला, ते काका सॉल्व करत आहेत. तर आता वाजलेत सहा अडतीस वाजलेत आणि आपल्याला पोहोचायला साडेपाच वाजणार सकाळी. तर त्याच्यानंतर तुम्हाला मी Gujarat आणि तिथलं अहम अहमदाबादचं दाखवीन काय काय चांगलं असेल ते. हां, yes sir, I am started. हां, after getting any I T guy no, I will call you only or I we will set a Google Meet meeting. तर चला, तर मी आता झोपतो आणि बाकी गोष्टी तुम्हाला उद्या तिथे पोचल्यानंतर सांगतो, कारण का सगळं मिसमॅच होणार आहे. मला तिकडे जाऊन हॉटेल बुक करायचं आहे, याचे तिकीट बुक करायचे आहे, दोन तीन कामं पेंडिंग आहेत, ते कामं करायचे आहेत. आणि इथे बघ बघ चालू आहे बसमध्ये, तर त्या काय मला सुचत नाही, तर मी झोपून घेतो आणि सगळे झोपल्यानंतर उठीन आणि मग काय ते काम करेन. चल, सो काय आता नाश्ता करायला थांबलो आहे. हे आपली बस आहे, राजधानी बस. नाश्ता लाईट लाईट मस्त आहे.
आम्ही आता जेवायला थांबलोय, डिनर टाइम. चलो गाइस, खाना खाने जाते हैं. I think so हे मी वापी किंवा दमन असावं, तिथे आम्ही थांबलोय आता जेवायला. आता पुढचा प्रवास बघूया कसा होतोय. पहिला पेटपूजा करूया आणि मग जाऊया. सो गाईज, आता वाजलेत रात्रीचे दहा वाजलेत आणि आता मी जेवायला आलोय. Dinner time. So dinner करतो आणि तुम्हाला भेटतो. डिनरमध्ये बघूया काय. तर मी आता बिर्याणी मागवली, कारण का मी एकटाच आहे इथे. सो बिर्याणीमध्ये पोट भरेल, कारण का रोटी आणि ते मागवलं असतं तर ते युजफुल नसतं झालं, वेस्ट वेस्ट गेलं. म्हणून मग मी सिंगलच मागवलं, फक्त बिर्याणी. म्हणजे कसं एका एका पर्सनसाठी होऊन जाईल व्यवस्थित. हा पण मला असं वाटतं बिर्याणी संपणार नाही, पण बिर्याणी संपणार नाही एवढी वाढली. तर गाईज, आतापर्यंत माझा प्रवास खूप चांगला झाला आहे आणि आता इकडनं मी पोचणार साडेपाच वाजता. माझं एक पर्सनल काम आहे ऑफिसचं, त्यासाठी आलो आहे मी. आणि बस पण व्यवस्थित टकाटक आहे आणि व्यवस्थित म्हणजे टायमात टायमात तो बसवाला पण आणतो आहे. आता सकाळी मी पोचीन, त्यानंतर तुम्हाला दाखवीन काय काय तिकडे बघण्यासारखं आहे. आणि माझं ट्रिप अचानक भयानक होते. अचानक भयानक म्हणजे एकटाच कुठे पण मी निघतो. पहिले कसं आहे, मित्र वगैरे असायचे ना, आणि आता ऑफिसच्या कामासाठी मग मला एकटा निघायला जातं. मग आता ती सवय एकटीच झाली, एकटंच जेवायचं, एकटंच राहायचं, एकटंच बडबडायचं, मोबाईलमध्ये आपलंच काय काम करायचं. आणि हे व्हिडिओ वगैरे बनवतो ना, सोबत कोण नसतं ना, म्हणून मग असं वाटतं की कोणतरी सोबत आहे व्हिडिओ बनवताना, आणि मग आपलं माइंड पण चालतं, म्हणून मग व्हिडिओ बनवतो. मग असं एक किस्सा सांगतो. बसमध्ये ना मी व्हिडिओ काढत होतो, तर ते होते गुजराती दोन जणं. तर ते मला बोलले की व्हिडिओ बना रहे हो क्या? मी बोललो हां. बोलतो अच्छा अच्छा बनाओ. तर मग यूट्यूबच्या चॅनलचं नाव वगैरे विचारलं, सबस्क्राईब वगैरे केलं त्यांनी. बोलले अरे तुम तो मराठी में बनाते हो, हिंदी में भी बना बनाना चालू करो तो हम लोग देख सकते हैं. मी बोला मैं ट्राई करूँगा हिंदी में बनाने के लिए, मतलब सगळ्यांना समजेल असं. म्हणजे त्यांना पण आवड आहे की बघण्यासाठी, कारण का मी ज्या पद्धतीने त्यांच्याशी बोललो ना, वागलो ना. हॉटेल बघा काय भारी आहे मित्रांनो.
लोकेशन भी डाल दो.
लोकेशन भी डाल देता अंकल. और खाना अच्छा था, एक नंबर.
खाना होटल सब मिलता है इधर.
डाल देना इंस्टाग्राम पे वगैरह.
हाँ, यूट्यूब यूट्यूब पे यूट्यूब पे जाने वाला है. हाँ यूट्यूब, हाँ यूट्यूब पे जाएगा ये अंकल. अंकल भी देखेंगे. ये अंकल एक कल्याण के रहने वाले हैं. हम लोग की बस में थोड़ा
साथ है, सहकार दिया है और खाने के लिए हम साथ में रहे और कल्याण कल्याण के रहने वाले हैं और Dombivli में हम साथ में रहने वाले हैं अभी.
सा कल्याण के रहने वाले अंकल रहने वाले
और हमारा गांव सिद्धपुर है और कल्याण में हम रहते हैं.
रहते हैं अब इधर.
होटल इतना मस्त है, कहना होटल में खाना खाएंगे तो आप याद करेंगे.
हाँ, ये ओनर है इधर के,
सेठ सेठ आओ जरा. ओ सेठ, सुना सेठ ओनर है.
ये ओनर है सेठ, अपने इधर से आएंगे.
कैसा लगा आपको? कैसा लगा खाना?
मस्त मस्त खाना, खाना मस्त है, एक नंबर.
अच्छा लगा ना? सबको, आपके फ्रेंड को सबको बोलो कि आए यहाँ पे विजिट करो.
हाँ ये गुजराती अपने दोस्त लोग हैं, ये इधर खाना खाने के लिए आए जाएंगे तो कुछ ना कुछ डिस्काउंट कर देना उनके लिए, ठीक है?
कर देना आप, टेंशन मत.
थोड़ा बहुत डिस्काउंट कर देना, चलेगा. मस्त है दोस्तों, खाने ऐसा है एकदम मस्त है.
बहुत अच्छी चाय है. ऐसी चाय कल्याण में किधर भी नहीं मिलेगा, Dombivli में भी नहीं मिलेगा.
नहीं मिलेगी. केसर चाय सबसे अच्छी चाय देखो इधर मिलता है.
सबसे अच्छी चाय है.
अच्छी चाय पंद्रह रुपए में चाय, बीस रुपए में चाय, केसर एकदम बढ़िया चाय.
यूट्यूब पे डाल दिया.
हाँ यूट्यूब पे डालूंगा ना. आ जाओ अंकल, चलो जाते हैं. अभी गाड़ी में आने का नहीं है क्या?
आने का दिन हम जाएंगे ना, मजा करेंगे, इधर ही रह जाएंगे.
नहीं तो इधर इधर ही रह जाए. हाँ ना, इधर ही रह जाएंगे नहीं तो.
चलो भाई.
चलो अंकल. गाईज मस्त हॉटेल आहे. नहीं मैं लिया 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 लिया. सो गाईज मस्त आहे की डिनर वगैरे झालेला आहे. एकटाच फिरायचा, मस्त की आनंद घ्यायचा लाईफची, टेन्शन नाही घ्यायचं कसलं. लाईफ चालली तशी चालून जायची, खायचं पियायचं, काम करायचं आणि झोपायचं, हेच चालू आहे सध्या लाईफमध्ये. तर चला आता जाऊन झोपतो डायरेक्ट गाडीमध्ये. म्हणजे आजूबाजूचे लोक माझ्याकडे बघतायत भाई याचं काय चालू आहे, हा एकटाच असा कसा बडबडतोय. Let see bye, लोकांना बोलू द्या, आपण आपलं काम करत राहायचं. चला जाऊन आता झोपतो. चलो गाइस अभी जाते हैं, गाड़ी में बैठ के थोड़ा सोने का पीने का देखते हैं, सुबह उठ के चले जाते हैं. सो गाइस फाइनली मैं अभी पहुंच चुका हूँ होटल में. आ, मेरा थोड़ा गड़बड़ हो गया था और बस वाले मेरे को छोड़ा तो मेरे को होटल ढूंढना पड़ा. होटल ढूंढा मैंने और अभी चेकिंग करके इधर आया. चेकिंग और चेकिंग का टाइमिंग भी दस बजे का था, तो मैं रिक्वेस्ट करके आ, थोड़ा अभी ले लिया डायरेक्टली, तो बोले कि चलेगा चलेगा करके. सो अभी मैं सो रहा हूँ थोड़ा, उसके बाद मिलते हैं थोड़े टाइम के बाद, नहीं तो दूसरे ब्लॉग में मिलते हैं. अभी ये ब्लॉग बंद करते हैं क्योंकि अभी नेक्स्ट नया नया विजिट करने के लिए दूसरा ब्लॉग में चालू करते हैं. चलो ब्लॉग अच्छा लगा तो लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना. बाय.